हॅलो तुम्हाला वाटत अस आता ही ईडी कशाला ज्ञान तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचं हे समुद्र समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही माझा मतदान पण इथं नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबा

येणाऱ्या वीस तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला दोन नंबरच्या आज आपले पवार साहेब म्हातारे हे समुद्र आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा